श्री स्वामी समर्थ. ज्या महीलामध्ये ही लक्षणे आहेत त्या महिला सर्वात जास्त भाग्यवान असतात. गरीब नवरा श्रीमंत करण्याची ताकद यांच्यामध्ये असते. असे म्हणतात की लग्नानंतर मुलीचे भाग्य हे तिच्या पतीसोबत जोडले जाते. हे तितकेच खरे सुद्धा आहे. लग्नानंतर पत्नी जे काही कार्य करत असते त्या कार्याचा परिणाम तिच्या पतीच्या जीवनावर सुद्धा होत असतो. लग्न हे असे एक बंधन आहे, त्या बंधनामुळे दोन कुटुंबे एकत्र येत असतात आणि म्हणूनच पती पत्नी सुद्धा एकत्र येत असतात. त्यामुळे पती पत्नीच्या कार्यामुळे एकमेकांच्या जीवनावर त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो. आणि या अशा स्त्रिया आहेत त्यांच्या येण्यामुळे त्यांच्या पतीच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. तर काही स्त्रिया अशा सुद्धा असतात की त्यांच्या आगमनामुळे पतीच्या जीवनामध्ये दुःख सुद्धा निर्माण होत असते. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, वैभव आणतात अशा स्त्रियांना भाग्यशाली म्हटले जाते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. जगामध्ये अशा काही गुणी स्त्रिया आहेत त्यांच्या गुणांमुळे पतीच्या आयुष्यामध्ये सुख, शांती नांदत असते. तर जगामध्ये अशाही काही अवगुणी स्त्रिया आहेत ज्यांच्या कर्मामुळे त्यांच्या पतीच्या जीवनामध्ये अनेक संकटे, पीडा येऊ लागतात. काही स्त्रिया अशा सुद्धा असतात की त्यांचा पाय गुणाने किंवा त्यांच्या अथांग प्रेमाने, मार्गदर्शनामुळे रंकाला राजा सुद्धा करतात. म्हणूनच आज आपण अशी काही माहिती जाणून घेणार आहोत. एकूणच या महिलेच्या अंगी गुण असते त्या महिलांना जास्त कष्ट करावे लागत नाही. तुमच्या पत्नीमध्ये सुद्धा हे काही गुण असतील तर तुमचे भाग्य नक्कीच उजळून उठेल. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. जी महिला धार्मिक असते, धार्मिक गोष्टींना जास्त महत्त्व देत असते अशा महिलेचा पती नेहमी सुखी राहतो. जी महिला भगवंताची मनोभावे पूजा अर्चना करत असते अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी सुद्धा वास करत असते आणि यामुळे घरातील वातावरण पवित्र होते व अशा घरांमध्ये नेहमी सकारात्मक घटना घडू लागतात व पतीच्या जीवनामध्ये खूप सारे यश येऊ लागते. जी महिला आपल्या दारासमोर आलेल्या व्यक्तीला कधीच उपाशी जाऊ देत नाही त्या घरांमध्ये कधीच अन्नाची कमतरता राहत नाही. अशा घरांमध्ये माता महालक्ष्मी नेहमी वास्तव्य करत असते. जी महिला आपल्या घरात येणाऱ्या व्यक्तींना खाण्यास पिण्यास देत असते अशा व्यक्तींचे आशीर्वाद सुद्धा त्या घराला लागत असतात आणि त्या घरांमध्ये राहणाऱ्या प्रत्येक सदस्याला चांगले आरोग्य, चांगले आयुष्य प्राप्त होत असते. म्हणून जर अशी स्त्री तुमच्या घरात असेल तर तुमचे जीवन उज्ज्वल आहे असे समजा. त्याचबरोबर जी महिला आपले घर नेहमी स्वच्छ ठेवत असते, घरात स्वच्छता असते, त्या घरामध्ये सर्व देवी देवता वास्तव्य करत असतात, कारण की माता महालक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या घरी अशा लक्षणांची स्त्री असेल तर तुमचे भविष्य अतिशय चांगले, उज्ज्वल व सुखाने भरलेले आहे असे समजा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.